केस लवकर पांढरे होतात. येस, आपल्या जनरेशनमध्ये, आपल्या ट्वेंटीजमध्येच, आपल्या विशीमध्येच आपले केस पांढरे व्हायला चालू झाले. पण हे का होतं आहे? तर सगळ्यात इम्पॉर्टंट पहिला मुद्दा म्हणजे स्ट्रेस. अतिशय स्ट्रेस, अतिशय टेन्शन याच्यामुळे आपले केस लवकर पांढरे व्हायला चालू झालेत. दुसरं म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा व्हिटॅमिन B12 आणि कॉपरची डेफिशियन्सी जर असेल बॉडीमध्ये तरीसुद्धा तुमचे केस लवकर पांढरे होतात. जर तुम्ही स्मोक करत असाल तर अगेन केस पांढरे होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजकाल मुली मोस्टली हेअर स्टायलिंगसाठी केसांना हीट देतात. त्याच्यामुळे काय होतं, केसांचे जे फॉलिकल्स आहेत ते डॅमेज होतात आणि त्याच्यामुळे त्याच्यातलं जे मेलेनिन प्रोडक्शन आहे ते लवकर ड्रॉप झालं आहे आणि मेलेनिन जे पिगमेंट आहे ते आपल्या केसांना काळा रंग देतं, पण ते डॅमेज झाल्यामुळे ते कमी होतं आहे आणि त्याच्यामुळे केस पांढरे होत आहेत. तर काय करायचं? पहिली गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन B12 आणि कॉपरचं जर कमी असेल बॉडीमध्ये तर सी that आणि ते करेक्ट करा त्याचे levels. Second is don't smoke आणि स्टायलिंग जर तुम्ही करणार असाल तर हीट प्रोटेक्शन नक्की यूज करा आणि सी that की तुम्ही जास्त हीट केसांवरती यूज नाही करणार. Follow and subscribe for more.